रिपब्लिकन बहुजन सेनेचा अकरा सप्टेंबर रोजी मुंबई महामंत्रालयावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्यासाठी मोर्चा. जिल्हाधिकारी नांदेड यांच्या मार्फत दिले निवेदन. महाराष्ट्र राज्यात लहान मुली, महिला वरील अत्याचार रोखण्यात अपयशी ठरले गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री या संविधानिक पदासाठी आरक्षण लागू करावे. केंद्रात एस सी साठी दिले जाणारे सोळा टक्के आरक्षण राज्यात लागू करावे. शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज द्यावी. मागासवर्गीय अधिकारी कर्मचारी यांची संवर्गनिहाय पदोन्नती करावी. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावे. राज्यातील मीटर धारकाची वीज दर वाढ त्वरित थांबवावी. या व इतर महत्त्वपूर्ण मागणीसाठी रिपब्लिकन बहुजन सेनेचे पक्षप्रमुख विजय घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व राजरत्न गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या प्रमुख नेतृत्वात मुंबई येथे मोर्चा अकरा सप्टेंबर रोजी निघणार आहे. महाराष्ट्रातील बहुजन जनतेने मोर्चात सामील व्हावे असेही आवाहन केले आहे. मोर्चा संबंधी निवेदन नांदेड जिल्हा रिपब्लिकन बहुजन सेनेने नांदेडचे अपर जिल्हाधिकारी पी एस बोरगावकर यांना शिष्टमंडळासह दिले आहे. या शिष्टमंडळात प्रदेशाध्यक्ष राजरत्न गायकवाड, जिल्हाध्यक्ष विलास वाघमारे, विद्यार्थी नेते प्रकाश तारू, शुभम पुणे, रमेश वाघमारे उपस्थित होते.